हरेश्वरच्या डोंगराच्या पायथ्याशी असलेल्या तीर्थक्षेत्र श्री सोळा शिवलिंग शनैश्वर देवस्थान ट्रस्ट सोळशी यांच्या माध्यमातून दरवर्षीप्रमाणे श्री शनेैश्वरजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. धार्मिक परंपरेनुसार सकाळी श्री शनिदेवाच्या मूर्तीस बावन्न पात्री लघुरुद्राभिषेक करण्यात आला. त्यानंतर नवग्रह शांती होम हवन करण्यात आले. देवस्थान ट्रस्टचे पदाधिकारी श्री शंकर शेठ विभुते यांच्या हस्ते नवग्रह होमामध्ये पूर्ण आहुती देण्यात आली. विशेष म्हणजे शनी जयंतीनिमित्त शनी महात्म्य ग्रंथाचं पारायण सोहळा यावर्षी आयोजित करण्यात आला होता. शनी महात्म्य ग्रंथाची मिरवणूकही यावेळी काढण्यात आली. या शनिदेवाच्या भक्तीचा महिमा व्यक्त करणाऱ्या शनी महिमा पारायण उपक्रमास पंचक्रोशीतील सुमारे दोन हजार महिलांनी सहभाग नोंदवला होता. सर्व उपस्थित भाविकांना शनी महिमा ग्रंथाचं मोफत वाटप करण्यात आलं. त्याचप्रमाणे सायंकाळी शनी महिमा ग्रंथाच्या पारायणास बसलेल्या भाविकांना लकी ड्रॉच्या माध्यमातून भेटवस्तू देण्यात आल्या. पहिलं बक्षीस सोन्याची नथ, दुसरं बक्षीस वॉशिंग मशीन, तर तिसरं बक्षीस एअर कूलर आणि त्यानंतर दहा मिक्सर आणि दहा मानाच्या पैठणी अशा प्रकारच्या भेटवस्तू देण्यात आल्या. दरवर्षीप्रमाणे शनी जयंती सोहळ्यात सद्गुरू श्री त्यागेश्वर महाराजांच्या प्रतिमेची पालखी वाजत गाजत काढण्यात आली. यावेळी साधू संत आणि विविध सामाजिक क्षेत्रातील पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. बँड पथक, टाळ मृदुंग आणि धनगरी नृत्य सादर करत पालखी सोहळा साजरा करण्यात आला.
आशीर्वचन, पुरस्कार वीणा पुरस्कार प्रदान हा मुख्य सोहळा या ठिकाणी. त्याचप्रमाणे शिवाचार्य महादेव वाईकर महाराज त्याच.
सायंकाळी श्री शनैश्वर कृतज्ञता सामाजिक विकास धर्मरक्षा पुरस्कार सांगली जिल्ह्यातील कडेगाव येथील सामाजिक कार्यकर्त्या मंदाताई करांडे यांना पुसेगाव येथील महंत श्री सुंदरगिरी महाराज आणि वाई येथील श्री शिवयोगी महादेव वाईकर महाराज आणि मठाधिपती शिवयोगी नंदगिरी महाराज आदी मान्यवरांच्या उपस्थितीत फेटा, शाल, श्रीफळ, मानपत्र आणि स्मृतिचिन्ह देऊन गौरवण्यात आलं. श्री शनैश्वर कृतज्ञता भूमिपुत्र धर्मरक्षा पुरस्कार सोळशी येथील कॅप्टन नजर शहाबुद्दीन शेख यांना देण्यात आला.
श्री शनेश्वर कृतज्ञता प्रशासक सेवा धर्मरक्षा पुरस्कार महाराष्ट्र राज्याच्या सहाय्यक संचालक औद्योगिक आणि सुरक्षा आरोग्य विभागाचे अधिकारी श्री नंदकुमार येळे यांना सन्मानपूर्वक देण्यात आला. श्री शनेश्वर कृत सहकार भूषण धर्मरक्षा पुरस्कार राज्याचे सहकार आयुक्त शैलेश कोथमिरे यांना देण्यात आला. श्री शनेश्वर कृतज्ञता सहकार भूषण धर्मरक्षा पुरस्कार जावळी तालुक्यातील ह भ प प्रवीण महाराज जयवंत शेलार यांना मान्यवरांच्या हस्ते देण्यात आला. यावेळी छत्रपती संभाजी महाराज पतसंस्थेचे chairman Rambhau Lembe, Pushpak cooperative credit society मुंबईचे चेअरमन गणपतराव पवार आणि पतसंस्थांचे विविध पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सायंकाळी पारंपरिक धार्मिक पद्धतीनुसार श्री शनिदेवाचा जन्मोत्सव पुष्पांजली अर्पण करत साजरा करण्यात आला. त्यानंतर महाआरती झाल्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. विशेष म्हणजे सकाळपासूनच रात्रीपर्यंत अखंड महाप्रसादाचं आयोजन मोठ्या उत्साहात करण्यात आलं होतं. एकूणच लाखो भाविकांच्या उपस्थितीत न्यायदेवता असलेल्या श्री शनिदेवाची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. कॅमेरामन संजय सुपेकरसह शशिकांत कोरे, Satara.
कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. ॐ यज्ञेन देवस्थानि धर्माणि प्रथमान्याय सचन्त यत्र भूले
समंतपर्यायितात सार्वभौम सार्वमिश.